मानाचा, आदराचा, सन्मानाचा कडक क्रांतिकारी. जय भीम, जय शिवराय, जय महाराष्ट्र. रेखाताई नमस्कार. ओ. आवाज येत नाही? आता येतोय का आवाज? हॅलो, आवाज येतोय का? आवाज, आवाज, आवाज. आता येतोय का आवाज? हा, आला की ब्ल्यू? रेखाताई हसू नका. जिंदगी एक खेल, कोई पास कोई मेल, खिलाड़ी एक कोई, अनाड़ी एक कोई, खिलाड़ी एक कोई. बाबू समझे क्या, लाला समझे क्या, खिलाड़ी एक कोई, अनाड़ी एक कोई. आवाज येतोय का नितीन भावा? हॅलो.
हाँ, तो नीचे है.
आवाज येतोय का आवाज?
कट रहा है कुछ का.
येतो का आवाज? हां, बेस्ट बेस्ट, धन्यवाद. मोबाईलवर डबल टॅप करा, लाईक डन होऊन जाईल. तुमची एक लाईक प्रत्येक यूट्यूबरचा उत्साह वाढवत असते, त्यामुळे मोबाईलवर डबल टॅप करा. प्लीज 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 चॅनलला सबस्क्राईब करा.
आणि काय करा? आणि काय करा?
काय ग सकू, काय ग सकू, बोला दाजीबा, आव बोला दाजीबा. गाणं म्हणा नितीन बा, मस्त मध्ये गाणं म्हणा. ना पल दो पल, ना पल दो पल आराम किया, ना पल दो पल आराम किया, तेरी बात निराली ओ भीम बाबा, जाने कितने जहर के तू घूट पिया, जाने कितने जहर के तू घूट पिया, तेरी बात निराली ओ भीम बाबा, भीम बाबा जी हर जगह तू ही तू मेरे भीम जी, हर जगह तू ही तू. सुकन्याताई, जय भीम, जय संविधान. जेवण झालं का रेखाताई, सुकन्याताई, नितीन भावा? हो का?
थंडी आहे का तिकडं हो, नितीन भाऊ?
बाहेर घरात गेले का त्यांच्या? कुठं राऊटर बसवायचा?
समोर ते आता चौकोन पेटी आहे बघा.
हा.
त्याच्या आतमध्ये शटर आहे, त्याच्या आतमध्ये.
कुठं बाहेरच?
बाहेर ते झाड आहे का?
हा, झाड हा.
ते झाड त्याच्या आतच खाली.
प्यार तुमसे और गौतम से करता है, वो प्रताप सिंह के जैसा संवरता है.
मग लावायचं कुठे आहे त्यांना? फॅनची फिरवलेला आहे.
तेरी करनी का, तेरी करनी का है अंदाज नया.
वगैरे आणि आता बाहेरच बसवणार आहे.
विक्रम मामा आले तर कुठं आहे? मला दिसेना. हा नितीन भाऊ. तेरी करनी का है अंदाज नया, तेरी बात निराली ओ भी. हा, मी येणार आहे की 6 डिसेंबरला आणि 6 डिसेंबरलाच ॲक्च्युली लाईव्ह माझी सुरू होणार आहे. आता उगाच टेस्टिंगसाठी मी चालू केली. भीमसैनिक ताई, जय भीम, जय संविधान. गाणं सांगा भीमसैनिक ताई तुमच्या आवडीचं एक गाणं म्हणतो मस्त मध्ये. टेस्टिंग लावाय बरं काही, हे काय आपले परफेक्ट नाही अजून. उगा ते नितीन भावाला कॉल झालता, दोघांचा कॉल झाल्यानंतर त्यांनी म्हणले करा चालू, बघू आवाज बिवाज येते का. धन्यवाद धन्यवाद 4 नंबर लाईक डन केल्याबद्दल. प्यार तुमसे और गौतम से करता है, वो प्रताप सिंह के जैसा संवरता है. तेरी करनी का, तेरी करनी का है अंदाज नया, तेरी बात निराली ओ भीम बाबा. भीम बाबा जी हर जगह तू ही तू मेरे भीम जी, हर जगह तू ही तू. धन्यवाद धन्यवाद सपोर्टिंग कमेंटसाठी भीमसैनिक ताई.
झालं का जेवण?
हां, झालं की तुमचं?
नाही, आता घरी गेलो.
अजून नाही जेवण?
कुठलं, आता घरी गेल्यावर जेवायला.
सकाळी नाश्ता?
नाश्ता करून येत असते.
हां. हो माय गॉड. कविता ताई, जय भीम, जय संविधान.
दळण काहीच नाही.
नाही, असल्यावर ठेवतो की एक ठेवतो, उद्या उद्या ठेवतो.
वाटेवर बाहेर.
मी मगाच विचारले की हाय का म्हणून.
उद्या उद्या ठेवतो.
तिकडं टाकते ती फर्निचरची लाकडं.
कुठं?
तिकडं बाहेर आहे की.
इकडं कुठनं बघितलं?
हा. ती काय तिथलं आणि तिथलं दिसतंय की का?
दिसतंय काय?
हा.
नाही नाही, ती स्टूल आहे.
आहे की लाकडं बाहेर टाकले
ह्या बाजूला आहे ती काय?
पलीकडल्या बाजूला आहे.
बाहेर गेटच्या कंपाऊंडच्या तिकडं नाही टाकत हो.
हा. टाकलेत बघा तुम्ही, परत ठेवा उद्याच्याला मला.
बघून जाऊन येतो, बघून बघून येतो. हो माय गॉड कविता ताई, जय भीम जय संविधान. हो माय, जेवण झालं का? कविता ताईच्या आवडीचं पवाडा आहे बरं का म्हणतो. भीमसैनिक ताई, like done, fast like done केल्याबद्दल धन्यवाद. ओम नमो श्री जगदंबे, नमन तुझ आंबे करुण प्रारंभे. डफावर थाप तुंतुण्याचा, डफावर थाप तुंतुण्याचा, शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण, शिवप्रभूच गातो गुणगान जी जी जी. आदी नमन साधू संताला, ज्ञानेश्वराला, एकनाथाला, रामदासाला रामदासाला, तुकाराम गाडगे बाबांच्या गुरु चरणाला जी हा जी जी, गुरु चरणाला जी हा जी जी. नमन माझे नामानंदाला, नमन माझे नामानंदाला, गुरु माऊलीला, सुभद्रा मातेला, सोना मातेला, पांडुरंगाला, सांगली जिल्हा वाळवे तालुक्याला, मुक्कामी मालेवाडीला, शाहिरी साज चढविला, पूर्ण चढवून शाहिरी साजाला, शाहीर देशमुख गात पवाड्याला, गात पवाड्याला जी हा जी जी. कसा वाटला पवाडा कविताताई? हो माय गॉड कविताताई, काय होतं स्पेशल मेनू आज? धन्यवाद धन्यवाद. भूवैकुंठ भूमीवरी भीमेच्या तीरी असे पंढरी, शिव मंदिर यावे बघण्यास, गुरु नामानंद आशीर्वादास, मुजरा तुम करत स्वाभिमानास जी जी जी.
6 डिसेंबर 56 साली वेळ कशी ती हेरली. दुष्ट काळाने भीमरायांची प्राणज्योत ती चोरली. बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि. टपून बसला होता काळ कसा महापुरुषावरती. देशोदेशी वार्ता पसरता हादरून गेली ही धरती. काळजातील हंस हरपला, दर्याला आली भरती. सूर्य बुडाला, अंधार झाला, म्हणून जनता ही झुरती. प्रगतीचे ते युगे दिनाची, प्रगतीचे ते युगे दिनाची गुपित मागे सारली. दुष्ट काळाने भीमरायांची प्राणज्योत ती चोरली. 6 डिसेंबर दिवशीच लाईव्ह माझी परफेक्ट होणार आहे. सध्या एक दोस्तचा मित्र होता फोनवर, त्याच्याकडनं सगळी माहिती करून घेतली. त्याला म्हणलं चालू करतो, तर ती केली चालू आपलं उगं टेस्टिंगसाठी. हे काय परफेक्ट नाही आपल्याला, टेस्टिंग आहे टेस्टिंग. काळजातील हंस हरपला, दर्याला आली भरती. सूर्य बुडाला, अंधार झाला, म्हणून जनता ही झुरती. वैरीण रातीची ती मर्जी, वैरीण रातीची ती मर्जी धुरंधरावरती फिरली. भ्रष्ट काळाने भीमरायांची प्राणज्योत ती चोरली. दुष्ट काळाने भीमरायांची प्राणज्योत ती चोरली. बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि. शान जळता भारत भूची चितेवरती पाहिली. पाहता क्षणी कालनंदाने श्रद्धांजली वाहिली. डबडबलेल्या अश्रूंनीही महिमा त्यांची गायली. अमर झाली भीमाची कीर्ती डोळ्याने मी पाहिली. जाता जाता हृदय अमुच्या, जाता जाता हृदय आमच्या मूर्ती बुद्धाची कोरली. कृष्ण काळाने भीमरायांची प्राणज्योत ती चोरली. Okay, bye bye. मी पण उगा शॅम्पल म्हणून टेस्टिंग म्हणून घेतली होती लाईव्ह. कामावर आहे मी, कामावर जमत पण नाही. असो, कधी कामावर वर्करला लोकांना सुट्टी असेल तर त्याशी घेत जाईन कामावर सुद्धा, नो प्रॉब्लेम. चालेल, okay, bye. Oh my God, कविताताई, जय भीम, जय संविधान परत एकदा. Okay, bye.